कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील 4 जागा विधानसभेच्या मिळाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्यामध्ये इचलकरंजी विधानसभेचाही समावेश आहे. ही जागा स्पष्टपणे शरद पवार गटाला मिळण्याची दाट शक्यता असून या जागेवर मदन कारंडे यांचे नाव निश्चित असल्याचे बोलले जात आहे. इचलकरंजीची विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी शरद पवार गटाला व उमेदवारी ही मदन कारंडे यांना जाण्यामागे नेमके कोणते कारण आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून एका नवख्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली, ते म्हणजे सत्यजित पाटील सरुडकर. सरुडकर यांना शहरामध्ये 70,000 मते मिळाली. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना 70,000 मते मिळाली असून त्यांना शहरामध्ये मिळालेल्या मतांमध्ये महाविकास आघाडीसह मदन कारंडे याचा मोठा वाटा आहे. यामध्ये दुसरे कारण बघायचे झाले तर जांभळे कारंडे गट हे एकत्र आले असून राष्ट्रवादी पक्षफुटीनंतरही हे दोन्ही गट शरद पवार यांच्या पाठीशी राहिला. तसेच शहरामध्ये या दोन्ही गटाची मोठी ताकद आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जांभळे गटाने 6 नगरसेवक तर कारंडे यांनी 9 नगरसेवक निवडून आणले होते. तर हे दोन्ही गट वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून सत्तेमध्ये सामील होतात. तिसरे कारण बघायचे झाले तर शरद पवार गटांनी यावेळी लोकसभेच्या 10 जागा लढवल्या होत्या. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी 8 जागांवर त्यांना विजय मिळवता आला. त्यामुळेच शरद पवार गटाला सहानुभूती असल्याचे निकालातून स्पष्ट होते. चौथं आणि शेवटचं कारण पाहिलं तर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मदन कारंडे यांनी सामाजिक कार्यातून महाआरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. त्यामध्ये मोठा प्रतिसाद नागरिकांतून वाढत आहे. या शिबिराच्या माध्यमातून कारंडे हे सध्या मेरिटवर असून या विधानसभेची बाजी ते नक्कीच मारतात का हे येणाऱ्या निवडणुकीतूनच स्पष्ट होणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.